नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत मिगार माताविषयी माहिती. कोण आहे ही मिगार माता? मिगार माता हे नाव कोणाच्या नावावरून तिला पडले किंवा कोणामुळे तिला मिगार माता असे संबोधण्यात येते? ही सगळी माहिती आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मिगार माता आहे Vishaka. चला तर मग विशाखाबद्दल जाणून घेऊया. बौद्ध साहित्यामध्ये जिचा उल्लेख आपण वारंवार ऐकतो. ती जेव्हा सात वर्षाची होती तेव्हा बुद्धाची उपासिका बनली होती. तिच्या दृढ श्रद्धेमुळे, तिच्या दानशूरतेमुळे ती सव्वीसशे वर्षानंतरही अजरामर आहे. तर जाणून घेऊया तिच्याबद्दल माहिती. अंग देशातील भद्दीय नगरीत विशाखाचा जन्म झाला होता. तिच्या पित्याचे नाव धनंजय आणि मातेचे नाव सुमना होते. एकदा सेल ब्राह्मणाच्या निमंत्रणावरून पुष्कळ भिक्खूसह तथागत भद्दीय नगरीत गेले. Vishaka ही ह्या ब्राह्मणाची नात असून ती त्यावेळी सात वर्षाची होती. जरी विशाखेचे वय केवळ सात वर्षाचे होते तरी तिने आपले पितामह मेंढक याचकडे भगवान बुद्धाच्या दर्शनाची इच्छा प्रकट केली. मेंढकाने तिला अनुज्ञा देऊन पाचशे सहचारिणी, पाचशे दासी व पाचशे रथ सोबत देऊन बुद्धाच्या दर्शनासाठी तिला पाठवले. आपला रथ काही अंतरावर थांबून ती भगवान बुद्धाजवळ पायीच गेली. भगवान बुद्धांनी तिला धर्मोपदेश केला आणि ती त्यांची उपासिका बनली. त्यानंतरच्या पंधरवड्यात मेंढकाने भगवान बुद्ध व त्यांचे अनुयायी यांना दररोज दररोज आमंत्रित करून भोजन दिले. कालांतराने प्रसेनजित राजाच्या विनंतीनुसार बिंबिसाराने धनंजयला जेव्हा कोशल देशात पाठवले तेव्हा विशाखाही आपल्या माता पित्यासह गेली आणि साकेत येथे तिने वास्तव्य केले. श्रावस्तीचा एक धनिक नागरिक मिगार आपला पुत्र पुण्यवर्धन ह्याचा विवाह करण्याच्या विचारात होता. त्याने अनुरूप वधूच्या शोधासाठी काही लोकांना पाठविले होते. हे लोक वधू संशोधनासाठी फिरत फिरत श्रावस्तीत येऊन पोहोचले. एका दिवशी Vishaka सरोवरावर स्नान करण्यास जात असताना त्यांच्या दृष्टीस पडली. त्या समयी पावसाची मोठी सर येताच विशाखाच्या सहचारिणी आश्रयासाठी धावल्या. पण Vishaka मात्र नेहमीच्या गतीने चालत ज्या स्थानी हे दूत उभे राहिले होते तेथे पोहोचली. त्यांनी विचारले की, तू धावत जाऊन आपले कपडे का बचावले नाहीस? तेव्हा ती म्हणाली, तिच्याजवळ भरपूर कपडे आहेत, पण ती जर धावली असती तर कदाचित अवयवाला अपाय झाला असता आणि तो अवयव बदलणे असाध्य ठरले असते. विक्रीसाठी असलेल्या मालासारखी अविवाहित कन्यांची स्थिती असते. त्यांना विद्रूप राहून चालत नाही.
तिच्या सौंदर्याने आधीच प्रभावित झालेली ती मंडळी तिच्या बुद्धिमत्तेने आणखीन भारावून गेली. त्यांनी तिला पुष्पगुच्छ दिला. विवाहाच्या प्रस्तावाचे प्रतीक म्हणून तिने तो स्वीकारला. Vishaka घरी परतल्यावर ती मंडळी तिच्या मागून तिथे आली व त्यांनी धनंजयाकडे पुण्य पुण्यवर्धनाबद्दल शब्द टाकला. त्यांची सूचना स्वीकारली गेली आणि नंतर पत्रव्यवहाराने बेत पक्का ठरविला गेला. प्रसेनजितला जेव्हा हे समजले तेव्हा अपूर्व सन्मानार्थ पुण्यवर्धनासह साकेतला जाण्याची त्याने इच्छा दर्शवली. धनंजयाने राजा व त्याचा परिवार, मिगार, पुण्यवर्धन आणि त्याचे सहकारी यांचे भव्य स्वागत केले. आदरातिथ्याच्या सर्व बाबतीत त्याने स्वतः लक्ष घातले. वधूचे अलंकार करण्यासाठी पाचशे सुवर्णकाराची योजना केली गेली. धनंजयाने आपल्या कन्येच्या विवाहप्रीत्यर्थ धनाच्या पाचशे गाड्या, सुवर्णपात्रे व पशुधन इत्यादिकांच्या पाचशे अशा अर्पण केल्या. दुसऱ्या दिवशी धनंजयाने आपल्या कन्येच्या पुरस्कारार्थ आठ गृहस्थांची नियुक्ती केली. तिच्यावर कसला आरोप आला तर त्याची चौकशी करण्याचे काम त्यांच्यावर सोपविले होते. आपली सून श्रावस्तीच्या जनतेने पाहावी अशी मिगाराची इच्छा होती. आपल्या रथात उभी राहून विशाखेने जेव्हा श्रावस्तीत प्रवेश केला तेव्हा रस्त्याच्या दुतर्फा जनता उभी होती. जनतेने विशाखेवर उपहारांचा वर्षाव केला, पण तिने त्या सर्व वस्तू जनतेत वाटून टाकल्या. मिगार निगंठांचा उपासक होता. Vishaka घरी आल्यावर लवकरच त्याने निगंठांना पाचारण केले आणि त्यांचे स्वागत करण्यास तिला सांगितले. पण त्यांची नग्नावस्था पाहून तिला घृणा आली आणि तिने त्यांचा सन्मान करण्याचे नाकारले. निगंठांनी हट्ट धरला की तिला परत पाठवून द्यावे, पण मिगाराने कालहरण करण्याचे योजिले. एके दिवशी मिगार भोजनास बसला होता व Vishaka त्याला पंख्याने वारा घालीत होती. इतक्यात घराबाहेर एक भिक्खू उभा असल्याचे तिच्या दृष्टीस पडले. मिगाराची त्याच्याकडे नजर जावी म्हणून Vishaka बाजूला झाली, पण भिक्खूकडे न पाहता मिगाराने भोजन सुरू ठेवले. हे पाहताच Vishaka त्या भिक्खूला बोलली, कृपा करून पुढे जा, माझे सासरे शिळे अन्न खात आहेत. मिगाराला राग आला. त्याने तिला माघारी पाठवण्याची धमकी दिली. पण तिच्या विनंतीनुसार ही बाब त्या अष्टपंचांसमोर मांडण्याचे मान्य केले. त्यांनी तिच्याविरुद्ध केलेल्या सर्व आरोपांची चौकशी केली आणि तिला दोषमुक्त ठरविले. त्यावर विशाखेने आज्ञा दिली की तिला माहेरी पाठवण्याची सिद्धता केली जावी. मिगार आणि त्याची पत्नी यांनी तिची क्षमा मागितली. भगवान बुद्ध आणि त्यांचा भिक्खू परिवार यांना आमंत्रण दिले जावे अशी अट घालून विशाखेने त्यांना क्षमा केली.
त्याने तसे केले. पण निगंठाच्या दडपणामुळे सरबराई काम त्यांनी विशाखेवर सोपविले व फक्त भोजनाच्या अखेरीस होणारे भगवान बुद्धांचे प्रवचन पडद्याआडून श्रवण करण्यास मान्यता दिली. पण प्रवचनाचा प्रभाव त्याच्यावर एवढा पडला की तो उपासक बनला. विशाखेबद्दल त्याला असीम कृतज्ञता वाटली. ह्यानंतर तो तिला माते समान मानू लागला आणि त्याप्रमाणे तिचा आदर सत्कार करू लागला. ह्यानंतर तिला मिगार माता असे संबोधण्यात येऊ लागले. तर ही होती मिगार माता Vishaka हिची माहिती. तर कशी वाटली ही माहिती? ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.